सह्याद्री सहकारी साखर कारखाना सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ज्यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक लढत आहोत ते या कराड उत्तरचे आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे, संग्राम बापू, आदरणीय सर्व स्टेज या सह्याद्री कारखान्यातील सर्व सभासद आणि दादांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते. दादा, तुमच्या तुम तुम्हाला पाठिंबा द्यायचं कारण कारण एक खरं बोलणारा माणूस आणि काम करणारा माणूस मला वाटला वैयक्तिक, म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की आपण बाबा आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करूया, आपली कामं होतील. दोन दोन हजार नऊ साली दादा आदरणीय साहेबांची तिकीट कापली, त्यावेळेला दादा आपण एकाच पक्षात होतो. भीमराव दादांच्या अध्यक्षतेखाली ती निवडणूक झाली आणि साहेबांना सातारा तालुक्यात सुद्धा फिरून दिलं जात नव्हतं त्यावेळेला. दादा त्यावेळेला होते, मी होतो त्यावेळेला, नवीन नवीन राजकारणात आलो होतो आणि ती निवडणूक खूप अटीतटीची झाली आणि साहेब निवडून आले. परत पंधरा वर्ष साहेबांचं प्रामाणिकपणानं आम्ही काम केलं, कधीही कोणत्या पदाची कुठल्या गोष्टीची अपेक्षा केली नाही. मी नव अख्ख्या राष्ट्रवादी पक्षामध्ये असे सर्व कार्यकर्ते आहेत, अतिशय चांगलं कार्यकर्ते, अतिशय स्वाभिमानी कार्यकर्ते साहेबांना भेटले. साहेब मंत्री झाल्यानंतर सर्वांना वाटलं की आपली भरपूर मोठ्या प्रमाणात कामं होतील, परंतु तिथं सर्वांची निराशा झाली. साहेबांना आम्ही समजून सांगायचो. मी तर एक वेळ दादा नोकिया कंपनीचं उदाहरण साहेबांना दिलं की नोकिया कंपनी जगात एक नंबरची कंपनी होती आणि सॅमसंग नावाची कंपनी एक आली आणि त्या कंपनीने अँड्रॉइड मोबाईल काढला. नोकिया कंपनीची जी माणसं होती नवनाथ पाटलांच्या सारखी, ती सांगत होती की आपण बदलूया, अँड्रॉइड आलाय. मनोज दादा आली ती, आता screen touch screen touch mobile आलाय, बदलूया साहेब आपण. काय साहेबांनी ऐकलं नाही, म्हटलं आता आपणच बदलूया, डोक्याला ताप नको म्हटलं पण कामाला. गेल्या वेळेला दादा मी मराठी क्रांती मोर्चाच्या वतीनं एक मला माझं माझं मत म्हणून विरोध कसा करायचा म्हणून मी स्वतःचाच अर्ज भरला विधानसभेला. म्हणून दादांना आमचा विरोध नव्हता, अर्ज भरला. आणि दादा खरं सांगतो, त्या वेळेला सुद्धा तुमच्या माझं खूप प्रेम होतं. बापू आहे ती, बापू कुठे दिसून झाली ती, बापूचं लय प्रेम आहे माझ्यावर.
पण दादा नाता असेल, अरविंद असेल, दिगंबर असेल, प्रशांत दादा असतील, अनेक माणसं आज पंधरा वर्ष एखाद्या पक्षात आपण काढत असतो. साहेबांच्या बरोबर खालची सुद्धा आपली मित्रमंडळी होत असती. अचानक एखाद्या गोष्टीतनं सोडून जाताना मनाला खूप वेदना होतात. त्या वेदना आज सुद्धा आम्हाला आहेत. सगळ्यांनी समजून सांगितलं, अनेक विचार केला की दादांच्या जर स्टेजवर आपण गेलो की संतोष वेताळनं पैसे घेतलं म्हणून दादांच्या स्टेजवर आलो, असा एक अर्थ आपल्या आपल्याबद्दल काढला जाईल. आणि बाळासाहेब पाटील जर पडले तर संतोष वेताळनं अर्ज भरला म्हणून पडलं, ही एक झालं असतं. म्हणून त्या दोन गोष्टी मला सगळ्यांनी समजून सांगितल्या आणि आम्ही तिथं थांबलो. आज नाता जरी कर्मचारी असला दादा तरी सर्व रजिस्टर, सर्व कागदपत्र त्यांनी व्यवस्थित लावली ती परवा दिवशी. कारण एखाद्या संस्थेत आपण काम करत असताना त्या संस्थेनं आपल्याला जगवले. आज जरी आपण सोडून जाणार असलो तरी त्याचं नेट नेटकं करून आम्ही बाहेर पडलोय. अशी माणसं आम्ही आहे. राजकारणात दादा कोण ताम्रपद घेऊन आलेला नाही, सगळ्याची जायचं एक दिवस, पण तुमच्या राजकारणातली बॅटिंग ही सचिन तेंडुलकर गत असावी, जे जेणेकरून कायम. आज यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा मतदारसंघ आहे. आज कुठल्याही पक्षाला महाराष्ट्रातल्या यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेतल्याशिवाय निवडणूक लढवला लढवता येत नाही. तुमचं भाग्य एवढं आहे की त्या मतदारसंघाचं तुम्ही नेतृत्व करताय. आणि दादा तुम्ही एवढं छान काम करावं. आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब असतील, पतंगरावजी कदम साहेब असतील, विरोध विरोध काय बघत बसत नाही. श्रीनिवास पाटील साहेब तरी मला एक दिवस सांगत होते, पहिलवान ज्या दिवशी निवडणूक संपली त्या दिवशी आपला विरोधक संपला, कुठल्याही पक्षात येऊन देऊ. आज आता आता जरी कराड उत्तरचा भाजपचा आमदार असलं तरी ते अख्ख्या कराड उत्तरचा आमदार आहेत, एका पक्षाचा आमदार नाही ती. त्यामुळे दादा माझी एक विनंती कार्यकर्ता म्हणून की तुम्ही सगळ्यांची मोठ्या मनानं कामं करा. तुम्ही दहा पंधरा पंधरा वर्षाचे टर्म राहणार आहे, मी तुम्हाला आज सांगतो. कारण दादांच्या बरोबर मी मंत्रालयात मंत्रालयात फिरलोय, त्यांची काम करायची पद्धत बघितली. नाही हा शब्द त्यांच्यापाशी नाही. काम होईल नाही होईल प्रयत्न करूया, आपण बसूया, करूया, अधिकाऱ्याला फोन करूया. ही जी पद्धत आहे त्यांची, ही काम करायची पद्धत दादा तुम्हाला राजकारणात खूप दिवस टिकवणार आहे. हा हा दादा कारखाना दादांच्याच हातात का गेला पाहिजे? कारण हा कारखाना चालवायचा अनुभव त्यांना आहे. आज मी क्रेशरवाला आहे दादा, मला कारखाना दिला तर मी काय करू शकत नाही, मी दगडच फोडू शकतो, मी ऊस नाही गाळू शकत. तसं तुम्ही ऊसवाली माणसं आहे आणि चांगल्या रीतीने दादानी माळाला कारखाना चालवलाय. ही तरी ऊसाच्या पट्ट्यातला कारखाना आहे आणि हा कारखाना दादा चांगल्या रीतीने चालवतील असं मला वैयक्तिक वाटते. आणि दादा तुम्हाला पाठिंबा द्यायचं अजून एक कारण, आम्ही लाल मातीतली माणसं आहे. आदरणीय भीमराव दादा हे पैलवान होते आणि एका पैलवानाच्या पोराच्या मागं सोमा राहिलं पाहिजे आपण, असं मला वाटते. आणि लाल मातीतली माणसं फसवत नाही, ती आलं तर उघडच येणार, नाही तर विरोधात उघड जाणार. आम्हाला काय स्वार्थ नाही, काय नको, ढीगभर देवाण दिले आम्हाला. आणि दादा तुम्ही लाल मातीतल्या माणसाच्या पोटी जन्म घेतलाय, ही आमच्या पैलवानासाठी खूप भाग्य आहे. आणि हा कारखाना परिवर्तन ही शंभर टक्के होणार आहे, मी तुम्हाला आज सांगतो. दादांच्या नेतृत्वाखाली दादासनी पैशाची कमी नाही. नाता मांडला तसं सभासदांचं, शेतकऱ्यांचं, कामगारांचं हित बघायचं आपल्या सर्वांना. आता हित दादा बघतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि दादा तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला माझा नाताचा, आमच्या सर्व असंख्य कार्यकर्त्यांच्या सहित आम्ही तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. अजून बरीच यायची आहे ती नंबरात आहे ती, आणतो सगळी सगळी घेऊन येतो, पण हळूहळू आणतो. कोणाला पटत नव्हतं मी जातोय का नाही ती, आधी म्हणलं जाऊया. आणि आम्ही आलो, तुम्हाला पाठिंबा दिला, तुम्ही दादा आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी माझ्या सुरली गावच्या वतीनं आणि या कराड उत्तरच्या सर्व पैलवानांच्या वतीनं मी तुमचा मनापासून आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.